नमस्कार सर.
हा नमस्कार.
हा सर, नक्कीच सर. तुम्ही आता काल व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणजे चार तासापूर्वी अपलोड केलेला आहे हवामान अंदाजाचा. नक्कीच सर, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय सांगणार?
आज आहे सहा जुलै दोन हजार पंचवीस आणि आज आषाढी एकादशी. सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना माझ्याकडून, पंजाब डकून, विदर्भातल्या शेतकऱ्यांना पावसारूपी शुभेच्छा.
हो सर, नक्कीच. हा सर.
हॅलो, आज सहा जुलैला मग आज सहा जुलै, सात जुलै, आठ, नऊ, दहा जुलै दरम्यान राज्यात काही भागात जोरात पाऊस पडणार आहे, काही भागात विखुरलेला पडणार आहे, कुठे रिमझिम पडणार आहे आणि काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे.
हा सर.
तर सुरुवातीला मुसळधार पाऊस सांगतो.
हा सर.
सुरुवातीला विदर्भात मुसळधार पडणार आहे. विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, त्याच्यानंतर गडचिरोली, त्याच्यानंतर अमरावती, अमरावती, अकोला या भागामध्ये जरा मुसळधार पाऊस असणार आहे.
हा सर.
सहा, सात, आठ, नऊ, सहा जुलै, सात, आठ, नऊ जुलै दरम्यान. त्याच्यानंतर त्याच्यानंतर ते पाऊस पुन्हा आणखीन थोडा जास्त बुलढाणा जिल्हा, जालना जिल्हा, जळगाव जिल्हा, हिंगोली, वाशिम, नांदेड, त्याच्यानंतर इकडं पारोळा, पाचोरा आणि नंदुरबार, धुळे इकडल्या भागात जाणार आहे ते पाऊस.
हा सर.
ही पण चांगला पडणार आहे, म्हणजे शेतातून पाणी बाहेर निघेल इकडं. त्याच्यानंतर थोडा म्हणजे कमी प्रमाण परभणी जिल्हा, बीड जिल्हा, नगर जिल्हा, जालना, संभाजीनगर, लातूर जिल्हा, धाराशिव, सोलापूर या भागामध्ये जरा कमी प्रमाणात आहे.
हा सर.
आणि कोकण आणि घाटमाथ्यावर मध्ये ते मात्र कायम जोरात पाऊस पडणार आहे. ती कोकणातला पुणे ते नाशिक पर्यंत, ते कळवण पर्यंत ते पट्टा सारखा पाऊस चालूच राहणार आहे, तिकडला काही बंद होणार नाही. आणि पंढरपूरकडे असं रिमझिम रिमझिम पंढरपूरकडे पाऊस येईल. सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगायचं झालं तर सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड या भागात जरा कमी राहणार आहे समजा. म्हणजे त्या चार जिल्ह्यातनं समजा जवळपास पन्नास टक्के गावामध्ये पाऊस पडेल समजा त्या जिल्ह्यातल्या. आणि त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात मात्र सत्तर टक्के गावामध्ये चांगला पाऊस पडेल.
हा सर.
जालना जिल्ह्यामध्ये सत्तर टक्के गावामध्ये चांगला पडेल. संभाजीनगरमध्ये सत्तर टक्के गावामध्ये पाऊस पडेल, म्हणजे हे चार दिवसाचा, म्हणजे सहा, सात, आठ, नऊचा. त्याच्यानंतर मग जास्त पाऊस जळगाव जिल्हा मग खूप जोराचा पाऊस.
बुलढाणा जिल्हा चांगला पाऊस, त्याच्यानंतर अकोला जिल्हा त्याच्यापेक्षा जास्त पाऊस. मग पूर्व विदर्भात मग सगळीकडे सहा जिल्ह्यात मग खूपच पाऊस आहे. आणि पूर्व आणि पश्चिम विदर्भात जरा वरुण राजाची कृपा आहे, वरुण राजाचं झुकतं माप आहे. आणि उर्वरित राज्यात मग कुठं रिमझिम कुठं बारीक असा पाऊस सुरूच राहील, पण पिकाला जीवदान ठरणारा पाऊस आहे.
हा सर. हा म्हणजे अनेक भागात पिकांना जीवदान ठरेल असा हा पाऊस राहणार आहे. आणि नक्कीच आज आषाढी एकादशीच्या निमित्त म्हणजे एक वरुण राजाचे एक म्हणजे शेतकऱ्यांना आगमन झालंय.
हो
म्हणजे विठुरायामुळे एक शेतकऱ्यांना मोठा इथं दिलासा मिळणार आहे.
हो
हा आणि सर नक्कीच उद्या तुमचा वाढदिवस आहे, नक्कीच त्याबद्दल देखील आपण उद्या.
हो माझ्या उद्याच्या वाढदिवसाला म्हणतात खूप पाऊस पडणार आहे महाराष्ट्रात.
हा सर. हा
सात जुलैला माझा वाढदिवस आहे. माझ्या वाढदिवसाच्या सर्व शेतकऱ्यांना माझ्याकडून पावसारूपी शुभेच्छा भेटणार आहेत उद्याच्याला.
हा सर, शेत म्हणजे तुमच्याकडून शेतकऱ्यांना उद्या गिफ्ट मिळणार आहे.
हा, पावसारूपी.
हा सर, नक्कीच सर. आणि आपल्याला उद्या देखील अंदाज द्या सर, म्हणजे कारण की तुमचा उद्या वाढदिवस आहे, नक्कीच तुमचे काय उद्या म्हणजे काय नियोजन असेल नक्कीच शेतकऱ्यांना उद्या देखील सर.
आज हॅलो, आज माझ्या मिसेसचा वाढदिवस आहे सहा सात, आणि उद्या माझा सात सात आहे.
हा सर.
तर माझ्या गाडीचा नंबर सुद्धा तेच आहे, म्हणजे सदुसष्ट सदुसष्ट असं केलेलं आहे.
हा म्हणजे तुमच्या आज वाईफचा देखील बर्थडे आहे सर, म्हणजे ताईंना देखील वाढदिवसाच्या शुभेच्छा सर नक्कीच माझ्याकडून.
हो, हम्म हम्म धन्यवाद. आणि उद्या माझा आहे, म्हणजे तिचा सहा सात, माझा सात सात.
हा सर. हा म्हणजे आणि दोघांची साथ शेवटपर्यंत असतो सर नक्कीच, म्हणजे कायमस्वरूपी.
हम्म. सगळ्या शेतकऱ्यांना सात सात आहे म्हणून माझा सात सात आहे.
हो ना, ना नक्कीच सर. हो. हा पण बर्थडेच्या दिवशी नक्कीच सर तुमचं काही ना काही नियोजन असेल उद्या शेतकऱ्यांना म्हणजे आपल्या रेकॉर्डिंग स्वरूपी नक्कीच.
आणि शेतकऱ्याला एक विदर्भातल्या सगळ्या शेतकऱ्याला सांगा, ज्यांना सोयाबीन पेरलेली त्यांना म्हणा आता हे पाऊस पडणार आहे, जमिनीमध्ये ओल राहणार आहे, त्याच्यामुळे तणनाशक मारून घ्या म्हणा. तणनाशक पाऊस पडल्यावर लोक शेतकरी वाटच बघू लागले कधी तणनाशक मारायचं तर.
हो ना, ओल पाहिजे जमिनीत तेव्हाच त्या तणनाशकाचा फायदा होतो.
मग आज दुपारनंतर आयता पाऊस सुरू होणार आहे.
हो सर नक्कीच.
हो
म्हणजे आता रेकॉर्डिंग तुम्ही फास्ट टाकण्याचा प्रयत्न करेल लवकरात लवकर.
चालेल,
हो सर, चालेल सर, धन्यवाद सर आपण अंदाज दिल्याबद्दल शेतकऱ्यांबद्दल.
ठीक.
सगळे जिल्हे आपण या, या अंदाजामध्ये कव्हर केलेले आहेत.
हो, संपूर्ण मग कोणत्या कोणत्या जिल्ह्यात कसा पाऊस पडणार ते सगळं सांगितलं. वाटल्यास आणखीन एकदा परत सांगतो. जास्तीत जास्त पाऊस कुठं कुठं पडणार जर मुसळधार,
हा सर.
नागपूर जिल्हा, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, अमरावती, पुसद, वाशिम ह्या भागामध्ये जरा थोडा जास्त पाऊस, म्हणजे पूर्व विदर्भात जरा जास्त आहे आणि पश्चिम विदर्भात थोडा कमी आहे. पण पश्चिम विदर्भात मग अकोला, अकोटकर तिकडे मात्र खूप पडणार आहे. त्या घा परत म्हणजे याच्या पर्वताच्या रांगाकडे जास्त राहणार आहे. अकोट भागात बरेच शेतकऱ्याचे फोन येत होते पाऊस नाही म्हणून, त्यांना काल मी खूप जणांना सांगितलं होतं की आज येणार आहे म्हणून.
हां सर. हां सर, म्हणजे कालच त्यांना बातमी दिलेली तुम्ही.
जळगाव जामोद देखील तिकडे देखील चांगला पडणार आहे. तिकडल्या घाटाखालचे शेतकऱ्याचे खूप फोन येत होते. काही भागात पडला पण काही राहिला होता, त्यांना सुद्धा चांगला आनंदाची बातमी.
हां सर, म्हणजे विदर्भात पावसाची जास्त बॅटिंग आहे आपल्या पूर्व विदर्भात.
मग त्याच्यात माझ्या टायटल हे दिलंय मी, विदर्भात झुकतं माप म्हणून,
हा सर, मी बघितलं तुम्ही म्हणजे सकाळीच अपलोड केलेलं आहे तुम्ही चार तासापूर्वी आता.
वरून राजाचं. हो, पहाटे टाकला होता मी.
म्हणजे दोन एक वाजेला टाकला असेल, दोन तीन.
हो, दोन अडीच वाजता.
हा म्हणजे बघा सर, शेतकऱ्यांना सांगितलं की रात्री व्हिडिओ टाकला म्हणजे तुम्ही.
ज्यावेळेस ग्रुपला टाकीत असतो ना त्यावेळेस मोठा पाऊस असला की ग्रुपला टाकून देत असतो मी.
हा सर, ग्रुपवर मेसेज येत नाही आपला, मग जर वेळेवर
हो, ज्यावेळेस मोठा पाऊस असला त्यावेळेस ग्रुपला टाकायचा.
म्हणजे महत्वाचा जर असेल अतिशय आता.
हो, आणि नसतं मग असं टाकायचे. मग काय होते, लोकांना एक लक्षात राहते, ग्रुपला आला म्हणजे समजा मोठा पाऊस येणार.
हो सर, नक्कीच. हो सर, चालेल सर, आपण पुढील अंदाज देखील आपल्याला नक्कीच द्या सर, उद्याचा अंदाज, कारण की उद्याचा अंदाज महत्वाचा राहील सर, कारण की आपला वाढदिवस आहे.
ठीक. हो, उद्याच्या वाढदिवसाला पाऊसच येणार आहे.
हो सर, पण तरी आपल्याला अंदाज द्या रेकॉर्डिंगवर.
चालतंय.
हो चालेल, धन्यवाद.